या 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 या, खम्म खम्म. तुमचं शिट करा. म्हणजे तुमचं शिट करा म्हणजे तुम्ही शिट करा हो, म्हणजे हां तेच तेच सीट, हां तेच, बसा. काय मग कसं काय आज येणं आमच्या घरी, आमच्या होममध्ये? हां हां, ठीक आहे ठीक आहे. मग आणि काय तुम्हाला आणू काय वॉटर? वॉटर हो वॉटर, हां तेच ते पाणी आणू का? मला लई हौस आहे बरं का इंग्लिश पिक्क करण्याची, लईच म्हणजे लईच. हां हां चालते चालते, या इकडे या या इकडे तुमचं जावा आणि तुम्ही तुमचं हँड वॉश करा. हां तेच तेच हो, वास का फास ते करा. या या तिकडून तसेच या इकडे या समोर डवरमधनं या, त्या तिकडच्या डवरमधनं या, तेच तेच डोवर का डवर का काय म्हणते, या तिकडनं या, बसा बसा इकडे बसा की चारवर, चार चार ते चार चारवर बसा की, हां तेच ते चेर का काय म्हणताय ते, हां बसा. हां चला आता मग जेवण वाढते तुम्हाला. काय काय केले माहिती का डिनरमध्ये? डिनर, हां डिनरमध्ये बघा हां, रास रास राईस रास राईस रास काय म्हणतात ते, राईस डॉल पापड, राईस डॉल फाफड आणि पिकॉल. हां तेच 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 हो, तुमचं काय पिकॉल का पिकल, डॉल डॉल डॉल, अहो डॉल माहीत नाही तुम्हाला? अरे देवा, यांना कसं काय काय कळत नसते बरं. डॉल डॉल ते काय घेते तुम्ही भातावर? हां तेच ते डाळ. इंग्लिश कळत नाही का हो जरा पण? डॉल डॉळ, जाऊ दे तिकडं मरू दे. हां मग घरची ऑल मंडळी सगळेजण आहेत का नाहीत? वॉल मंडळी कशी आहेत? फॅन्टेस्टिक फॅन्टेस्टिक. मग काय म्हणता आणखीन? काय नाही, आम्ही जाणार आहे ना टारीपला, टरीपला हो, टरीप टरीप फिरायला हो. तुम्हाला एक इंग्लिश कळत नाही ना, त्यामुळे माझं डोकंच चालेना झाले. हो जाणार की गोव्याला, मस्तपैकी करणार तिकडं हिडो हिडो बिडो सूट करणार. मग तुम्ही सांगा वहिनींना शी कम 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 करणार आहे का म्हणून, आमच्याबरोबर कम करणार आहे का तुम्ही? येणार आहे का तुम्ही? विचारा आणि फोन करून सांगा. चला तर बाय बाय. वहिनीला परत कम करून घेऊन या. चालेल. See you, see you, see you.